नमस्कार, Supriya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत restaurant style dal tadka. त्यासाठी मी इथे एक वाटी तूर डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही डाळी आपण एक ग्लास पाणी घालून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया. डाळी एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर आता आपण एक कुकर घेणार आहोत आणि त्यामध्ये हे डाळी काढून घेणार आहोत. तर कुकरमध्ये आपण एक ग्लास पाणी घालून घेऊ. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व आपण डाळीमध्ये मिक्स करून कुकरचं टोपण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर डाळीला तडका देण्यासाठी इथे एक टोमॅटो, एक कांदा, आलं लसूण, मिरची आणि कोथिंबीर मी कट करून घेतलेला आहे. तर आता आपली डाळ चांगली शिजलेली आहे. तर आपण आता कुकर ओपन करू आणि सर्व डाळ चांगली मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपल्या डाळ एकदम घट्ट झालेली आहे. तर त्यामध्ये आता आपण थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहोत आणि डाळ चांगली मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सर्व डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. नंतर एक कढई घेऊया, त्यामध्ये आता आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपण कट करून घेतलेलं आलं आणि लसूण दोन्ही घालून घेणार आहोत. आता आलं लसूण थोडंसं परतलं की त्यामध्ये आता आपण कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा आपण चांगला गोल्डन कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा कलर चेंज होत आला की आपण त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची घालून घेऊया आणि तीही कांद्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर आता कांदा आपला चांगला परतून झाला आहे. तर त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटोही आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो एकदम मऊ होऊपर्यंत परतायचा आहे. तर आता आपण त्यामध्ये काही सुके मसाले घालू. तर मी इथे 1 चमचा धने पावडर घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि ती चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हा मसाले चांगले भाजून घेऊया. आता आपण डाळ त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर मी मसाल्यामध्ये आता डाळ टाकून घेतलेली आहे. तर आता आपण मसाल्यामध्ये डाळ चांगली मिक्स करून घेऊया आणि आता त्यामध्ये आपण अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेणार आहोत. तर कुकरमध्येच मी पाणी ओतून घेतलं आहे आणि ते मी डाळीमध्ये घालून घेतलं आहे. तर आता हे आपण चांगलं डाळीमध्ये मिक्स करून घेऊ आणि डाळीला आपण चांगली उकळी फुटू देणार आहोत. तर आता आपण डाळीला तडका द्यायची तयारी करू. तर एका गॅसवर आपण तडक्याची पळी गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. 1 पिंच आपण त्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. नंतर आता त्यामध्ये आपण थोडासा कट करून घेतलेला लसूणही घालून घेणार आहोत आता आपण त्यामध्ये 2 काश्मीरी लाल मिरची घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत. आता हा तडका आपण डाळीवर टाकून घेणार आहोत. तर डाळीवर हा तडका टाकून घ्यायचा आहे आणि डाळीत हा तडका चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली एकदम टेस्टी अशी restaurant style डाळ तडका तयार झालेला आहे. आता आपण त्यावर थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा आणि सुप्रियाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.